मित्रांनो, ग्राहक आलेले तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, 4 वाजता आहे, 4 वाजेचं ग्राहक आलेले बघू शकता तुम्ही. हे बघा, गाडी पण घेऊन आलेले आहेत. इथं हे अजून एक रस्त्यामध्ये ते बघा तिकडे आलेले आहेत. आले वाटतं ते बी.
पुढे घ्या, थोडं पुढे घ्या.
गुजरात 33 बोटात कस्टमर आले. इथं अशोक लेलँड आलेली आहे. इथं पब्लिक. नमस्कार मंडळी, बघा आलेले आहेत ग्राहक. हो माऊली,
चला होतो काय, आम्ही टेंभुर्णी.
हो कुठले? टेंभुर्णीची का? किती लोक आले?
4-5 आहे.
4-5 आले का? बाकी कुठले अजून आलेलेच?
रान मसली रान मसले मोहर.
हो, इकडे एक अशोक लेलँड आहे, तिकडे पिकअप आहे. मित्रांनो, क्वालिटी घेण्यासाठी, टॉपची क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला घरी यावं लागेल. जसं की तुम्ही आता बघू शकतात, या कस्टमर रात्री 3 ते 4 वाजेचे इथं आलेले आहे, तुम्हाला बघायला भेटेल. MH 45 passing हिची वाली. तिकडे एक पिकअप लावलेली आहे.
तिघांना तीन आहे का?
चला टॉर्च बिर्च लावा तर बरं होईल. इकडे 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 बघू द्या, टॉर्चमध्ये थोडं दिसेल. हे बघा माप बघा, इकडे द्या माझ्याकडे.
गाब आहे दुधाचे.
हा
ही गाभण.
हे बघा,
हे बघा, ही गाभण दुसऱ्या वेताची.
हे बघा, हे क्वालिटी चमक. मित्रांनो, रात्र जरी असली तरी जे ते एक साडी असेल एक साडी सांगतील, गाभण तर गाभणच सांगतील, कच्ची तर कच्चीच राहील.
गाब नाही, गाब नाही.
ही काय शेळ्या दादा, जी गाभण आहे ती गाभणच सांगू. ही घ्या दुसऱ्या वेळ.
हो, थांबा थांबा, आरामात बघू. तुम्ही फक्त धरून ठेवा, नंतर चेक करून घेऊ. तुम्ही फक्त धरून ठेवा आता.
दुसऱ्याची.
तुम्हाला दाय घ्यायचे 15 बांधून ठेवा, नंतर चेक केलं जातील.
ही घ्या, ही बी गाभण.
दावण दिले असतील त्यांना.
गाभण.
हे बघा, एकदम डबल अड्डी माप आलेले, संपूर्ण झाड माप दिसतंय.
तुम्ही बाजूला लोटू नका, हळूहळू द्या. चल चला.
ही घ्या गाभण.
आणि कोली ही घ्या.
हे आरामात आरामात आरामात
तुम्ही उतरून द्या, मग तुम्ही धरा.
दादा, उतरून घेऊ द्या, उतरून घेऊ द्या मग जरा
अहो गण मसाला आहेत अजून मधी, लय म्हशी आहेत अजून.
अजून मध्ये लय म्हशी. जाऊ द्या, घ्या. या बाई, पहिल्या जापेची पाठ आहे.
हे बा, ही पहिले जापेची आली पाहिजे दादा गाभण.
हळूहळू उतारा.
जरा ही घ्या.
हे रामेश्वर पाहिजे
हा ही घ्या.
पहिल्याच जापेची.
बघा, ही आहे काय अजून
हे घ्या मोटारमध्ये, हे घ्या मोटारमध्ये घ्या.
मोटार मध्ये ना.
हे बघा, घरी बोलवायचं कारण असं आहे की जी टॉप क्वालिटी ही घरीच विकली जाते, मोठी क्वालिटी.
तुला सांगितलं सर, गाडी नाही इथं.
अरे तुम्हाला का कॅचअप बी करताय? कॅचअप काय करा, एकमेकाला डोकं येऊन गेल ना, येड्यासारखे लोटावं लागते की कोणी लोटू नका ना मग.
आण
चला चला, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या क्वालिटी.
क्वालिटी, याला म्हणते क्वालिटी, याला म्हणते क्वालिटी. चमकन सगळ्या गोष्टी, चमक आणि सगळ्या गोष्टी. गाभण शेळी
ही वस्तू गावात आहे.
आणते. हा बघड्या हिला आम्ही
हिला धर लागा.
पाठ घ्या, हे घ्या पहिले जाते.
ही घ्या पाहिला जातं.
ठीक आहे, नाव तर तुम्हाला म्हैस आता तोली.
ही घ्या.
हे घ्या जाऊ इकडे जर आणि
मापलाय खतरनाक येतोय मित्रांनो, जबरदस्त माप आहे. बघा, उचलायला बघा, धरायला बघा, दोन.
नंबर क्वालिटी आता जबरदस्त बेस्ट शेळी.
हे बघा खतरनाक, हे मसाडाचा मसाडा शेड्या आहे
गाभण गेला ती बी ही पाठ द्या तर रमेश्वर घे.
मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी फुल सीझन मध्ये देखील अशी क्वालिटी आलेली नाही आहे. अशी क्वालिटी हाफ सीझन मध्ये आणताय, तुम्ही बघू शकता.
मी बोललो होतो यार, पण कसं आहे, चलो तुम्ही करता कसं आहे.
हो, हिला घ्या व्यवस्थित.
ठीक आहे दादा, डबल अड्डीचे पाठ गाभण आहे डायरेक्ट.
हे एकदम
आणि द्या आणि गाभण ही कोणती ही
एक शेळी आतापर्यंत एवढ्या उतरल्या ना, याच्यात हलकी बघायला भेटली ती, सगळ्यात जड शेड्या बघायला भेटल्या.
अजून एक ती बी घ्यायची, ती पण घ्यायची का? थांबा दादा, थांबा, मी घेतो लोटा. एक नंबर गाभण डायरेक्ट,
वंडा वंडा.
गाभण शेळी डायरेक्ट.
घ्या तुमच्या त्या तिकडे आहे का भैया? 2 मिनिट.
हे बघा दादा, गाभण शेळी आहे, पकडा तिकडे तुम्ही मध्ये मोटार शेळी सगळ्या. थांब साहेब, सोड
ही घ्या डबल आठ.
चला पहिल्याच जापेची पाठ आहे डायरेक्ट.
ही घ्या. हो, ही डबल आठ.
दे इकडं. पहिल्याच जाब्याची पाठ आहे दादा.
फक्त आल्लाच धरा.
पहिल्याच जाब्याची अशी काच खाली
पब्लिक पब्लिक
कलर मध्ये अजून. चल येऊ दे. ही बघा, ही गाभण. चला, गाभण आहे, गाभण. चला, एकच नंबर.
रामेश्वर कुठे गेला?
काय तिकडे बकऱ्या बांधतो
आणा तुम्ही तिकडे धरा.
नाही, त्या सोड. गाभला बकऱ्या घे.
दुसरी काढा की. होय.
हा, ही पाठ आली. चला, गाभण पाठ घ्या ना. मोठी कोणती
पाटा आहे. हा, ती आणा.
हा, जिचा व्हिडिओ होता ती आण.
हा, ती आणा. ही कसली गाभण आहे?
धरा धरा, गाभण आहे, गाभण. हा, पाठ गाभण आहे ना.
हो,
ही गाभण आहे, सगळ्यात मोठी शेळी गाभण.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. हे माप बघा माप.
आली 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 आहे, ती पण आली. चला,
ते तर तो दोन घेणार आहे.
हा, ठीक आहे. हे नाही, मी तुमच्यासाठी हे करा.
ठीक आहे, ठीक आहे, चला आणा. अजून तर भारी हो. मध्ये मध्ये येत ना, तुम्हाला टेन्शन नाही घ्या ना शेळ्याचं पण तुम्हाला
तुम्ही खाली उतरा.
भरपूर शेड्या भरपूर शेड्या, काय टेन्शन नाही.
अशा डबल हड्डी शेळ्या
सगळं मोठं माप आणलेलं आहे आज.
ते फक्त नशीबवाल्याचे काम आहेत.
फुल सीझन मध्ये नाही भेटला असं माप असा.
नशीबवाल्याचे काम आहेत दादा. गेले बस.
उतारा काटेवाड घोडा
ते नाही लागेल नाही, लागेल नाही ती.
तुम्ही एक करा, यांच्याकडे बांधा तुम्ही.
लागेल नाही, पण लागेल नसेल तरी घ्या.
लागेल नाही बरं का ती.
लागेल नाही पण तरी घ्या ती शेळी.
तुम्हाला शाळेचं तुला आण चला.
हा, ते कसं आहे, अजून तुम्ही म्हणशाल नंतर.
हा, गाभण कुठे? गाभण चला.
मित्रांनो असं माप नाही बी लागलं तरी घ्यायला हरकत नाही, कारण की मोठं माप आहे, जबरदस्त माप
ते कसं राहतं, नंतरून फोन करायला काम नको.
दादा गोडा
नंतरून फोन तुम्ही करशाल तिथून.
सही आहे दादा.
एक
सोड रे, मोठ्या बकऱ्यांमध्ये अजून.
ती जोड रे. ही कसली का पण तुम्ही कोणत्या धरलाय तिकडे? तुमच्या काय, तुमच्या आहे का?
साईडला घे.
हा, ठीक आहे.
गणा गणा हिला तिला दे पहिले.
बापू शेटे काऊन घ्या.
ठीक आहे,
आहे.
हातामध्ये बाय बापू.
अजून बुच्ची असताय मध्ये.
हो, हे धरा.
ठीक आहे, सगळ्या चला आता.
कोणची हे गाभण नाही बरं का ते. हे ते मोकळं गाभण नाही. ती धरा ना, हिला काय अडचण होती तुम्हाला?
हा ना,
हा,
त्यांना घेऊन येते सोडून वर आधी सगळं.
हा, ही घेऊ द्या, ही ही एक पाहिजे.
आणि बोलव आपण बसा.
थांबा. माऊली, माऊली.
अरे असं असतं.
तुम्हाला
तुम्हाला घ्या ना.
अहो कोणाच्या नाही आज बाजारात बकरी नाही आज.
गाभण आहे का?
गाभण गाभण राहिली तर घ्यायची तिला.
हे घे.
दादा या सोडून गाड्या त्या.
बस बस, थांब थांब.
अजून किती घ्यायचे ते घ्या ते.
दावाना कुठे आहे तुमच्या?
झाले आमचं, बस तुम्हाला.
बस का?
मार चल इथे बकरी देतो.
घ्यायला
ए यार, ती कुठं चालली?
भरपूर आहे अजून शेळ्या.
नाही ते
भरपूर शेळ्या आहेत.
घ्या माऊली, कोणाला धावण लागते? हे घ्या बाबा, जरा तुमच्या तुम्हाला घ्या राव, घ्या तुम्हाला,
त्यांना घेऊ द्या. बस घ्या.
बस झाले,
अरे अरे पुढून बकऱ्या लोटणार आहे का?
तुम्हाला घ्या. तुम्ही काय
घ्या, बस झाले आमचं काय.
काय करता दोन गिऱ्हाईकाच्या
भरपूर आहे. तिला काय
त्याला घ्या ना, उतरा
अरे बघायला लागलं जागे.
त्यांना का
चला इथे. ही पाठ उतरा, व्यवस्थित उतरा तिला.
हे गाभण पाठ उतरू
ही व्यवस्थित उतरा, खांद्यावर घ्या.
बरोबर.
हा गाभण ती. गाभण शेळी.
नाही, तुमच्या काम जरा ही जरा, ही तुमच्या कामची नाही का दादा?
ही शेळी गाभण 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 दादा.
जी तुमच्या कामाची नाही, जी गाभण नाही ना, ते आम्ही स्पष्ट इथं लावून देऊ. तुम्हाला पटली तर घ्या.
दादा ही पाठ घ्यायची. गाभण आहे, गाभण आहे, घ्या, हे घ्या.
ही गाभण पाटे बा,
वाढ चांगली.
तेव्हा दिली त्यांना दावण.
गिरा तिकडे तिकडे बांधाय.
मग दादा ती पाठ पळून गेली पाहिजे. ती पाठ
हो हो, बापरे यार,
नाही, तुम्हाला देतो. हा, तिला काढा. ती गाभण आहे, ती गाभण आहे.
माप जबरदस्त माप आहे मित्रांनो, खतरनाक माप आलेलं आहे.
ही बकरी गाभण आहे. ही मुतू राहिली, ती का ना ती मुतू राहिली. हा ये राहिला.
आई लावून.
ही नाही, ही नाही, ही गाभण.
हात लाव खाली. थांब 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 थांब, डायरेक्ट
कानच ओढायली पाहिजे ना.
कान नाही वडाची, खाली ते टेका मार, हात लाव ना खाली.
<laughs> मित्रांनो बघा,
बस पान ते क्वालिटी.
तोलावर घ्या बरं एका दोन.
तोलावर तोलावर तोलावर.
सावकाश सावकाश, धरू लागा, धरू लागा.
हे कसले
तांबडे
दुधाचे दुधाचे.
त्याची दादा फसवणूक नाही होणार इथं, फसवणार नाही.
दुधाचे.
तुला नाही आवडत सोडून
जरा जरा हे लागा, धरू लाग, धरू लाग.
सावकाश सावकाश काम तू. नाही गाभण आहे बा, नाही गाभण नाही, नाही गाभण आहे, गाभण आहे ना.
ती जायचं पळत नाही का थोडं? नाही नाही नाही. हा गाभण, ती शेळी गाभण.
ही जरा ना ही का पण शेळी घ्या ना.
लय झाले शेळ्या तिकडे.
मोबाईल द्या. नाही, तोलावरली घ्यायची आपली.
तोलावरती शेळी दादा.
भैया डायरेक्ट आता गणा येणे आकला.
झालं
ही घ्या बरं, ही कसली?
गाभण आहे.
का मित्रांनो? आता पहिला सौदा सुरुवात आहे.
जबरी काम केलं.
तुम्ही
जबरी कामनी वस्तू बी तशी.
17 ते कशाची वस्तू राव.
बरं तुम्ही मागा दादा, चला त्यांना सांगू द्या, तुम्ही मागा.
आम्ही 18 आहे म्हणलं.
असं मागा ना, मागायला का राग आहे का?
मागायला पैसे फक्त मागा, आम्हाला सांगू द्या तुम्हाला पटलं
नाही,
माझ्याकडे पहा
तेवढं.
असू द्या तुमच्याकडे पाहून कोणाकडे
ते ना. हा, ते पप्पा ते काय म्हणतील मग अजून काय सांगितलं बुवा तू कसं असं.
एवढं नाही.
म्हणजे काही बोलणं होईल का मला सांगू
नाही नाही, बोलणं
नाही नाही नाही.
द्या फक्त.
काहीच होईल नाही आमचं.
हा, मग ते सांगतो मी तुला.
फक्त विषय काय आपू, वस्तू त्यांना एक नंबर द्यायची होती चालू गाडी.
तुम्ही बकऱ्या बाबा का मामा?
हा, मग ते सांगतो.
तर हो बोला.
आकाश भाऊ, आकाश दादा, आई वस्तू खराब आहे का एवढं सांगा त्यांना
नाही नाही, वस्तू एक नंबर आहे.
नाही, महिनाभर यांच्यामध्ये
फक्त.
वस्तू कुठंच नाव ठेवायसारखी नाही आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
दिसतंय हा. बाकी तुमच्या बकऱ्या ना सगळ्या
आता ठीक आहे, आता तुम्हाला भरताना पण तो पण थोडं उजळ पडून जाईल. आता बघा झाली सुरुवात उजळ पडायला.
एक एक तेवढं सांग, फायदा आहे तुमचा दादा.
पाजाला बी तुम्हाला सोयीस्कर राहील.
हा
एक कट्टे 20 बच्चे पाजाला बी तुमची जीव
नाही, ते बरोबर आहे.
बोला दादा, बोला, चला
हा, बकरी भरावल तोपर्यंत असं बच्चा लावल चांगले.
बोला दादा, बोला बोला,
बोला.
बोला,
बापू
तुम्ही बोला,
तुम्हीच बोला आता.
तुम्ही नेमन सांगा मग मी
तुम्ही व्यवस्थित सांगा
हा,
बोलतो.
त्यांना,
हा
तुम्ही व्यवस्थित सांगा.
बोवणी करायची या
गपचूप
बरं 25 ला घेशील?
हिशोबाने सांगा.
नाही, उगा तुम्ही इतकं म्हणलं, आम्ही एवढं
लय सांग.
बरं
बरं बोला
लांब कशाला आलोय,
बोला साहेब, बोला
बोला बोला, तुमचं काय मला सांगा ना, मी सांगून देईल पप्पाला.
मला हेच कळलं नाही तुमचं.
असं नाही असं व्यवहार नाही करायचा आहे फक्त.
तुम्ही सांगून द्या फक्त, तुम्ही सांगा. चला बोवणी तुमच्या हाताची करायची आहे, ध्यानात ठेवा
हा
हा, ते बरोबर आहे तुमचं, पण एवढं म्हणलं कसं?
फक्त. हा बरं तुम्ही बोला ना, तुम्ही मागा.
तुम्ही बोला ना शेठ,
18 म्हणले की.
हात मोकळे करा.
18 आणि
18 ऐकलं ना आधी
18
20 नाही दादा, त्या खरेदी नाही काही
सगळ्यांनी.
असं करू नका.
शेळ्या या म्हशी.
18 आणि 20च्या मग बकऱ्या नाही आपल्याकडे.
तुम्ही तुम्हाला दिला ना मसाडा मसाडा या फक्त
या म्हशी पहा ना, या म्हशी
नाही नाही.
तुम्हाला आज नाही सांगत नाही, या तुम्ही संध्याकाळी पहा.
संध्याकाळी पहा ना यांना चरल्यावर.
आता यांचा काहीच फायदा नाही पाहून तिला संध्याकाळी पहा.
तुम्ही घरी जाऊन शेळ्या 2 दिवस चारा.
तुमची नजर नाही मागली साहेब, मग बोलायचं.
हे पोट आहे ना हे तुम्हाला हे असे दिसतील तुमच्या आले गारड्यासारखे.
बोला
एवढं मग नाही करत. म्हणजे काय होय तर होय.
वस्तू नाही, वस्तू हलक्या नाही शेठ, वस्तूला नाव ठेवायला जागा नाही.
नाही,
जागेवर खरेदी द्या, तेवढं रुपये तुम्ही मागू राहिले, तेवढं रुपयाचं काय
बोला बोला साहेब बोला.
19 नाही द्या.
कोणातून 20 करू नका तुम्ही मग.
एकोणावीस 20 करून तुम्ही फक्त सांगून द्या स्पष्ट की मला एवढ्याचे घ्यायचे बोला रे.
नाही, मग नाही, नाही ते बहुतेक.
बोला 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 बोला.
अशी गल करा की
आता काय बोल,
तुम्ही ना
1 2 3 11 बकरे आहेत त्या डायरेक्ट.
मंडीच्या भरोश्यावर आहे का असं?
मग तेच सांगतो मी.
अशा जर फोडून जर निघायला गेला ना, फोडून जर निघायला गेला
बोलायला गल करा.
त्याला बुक नाही तुमच्या
25-25 हजार शेळ्या बांधल्या तुम्ही विचार.
एकच या शेळ्या दोनच 26,000 रुपयानं मागेले
तुम्हाला अजून जरा 6 महिने.
मी काय म्हणतो तुला, ते बाजारच्या भरोश्यावर असतील, त्यांना भरोश्यावर
फोनवर, पण त्यांना आपला सौदा केला नाही मी. नाही आपण बाजारच्या भरोशावर
अहो बाजारचा नाही हो, तुम्ही काय बाजारचं लावून दिलं इथं
लागल.
नाही.
कसं बाजार
नाही,
व्यवहार करायचा,
काय नाही.
दोन
त्यांचं
बाजारचा काही विषय नाही.
असं सामनेवाला
जर काय
त्यांना पसंत,
आला.
चांगले
बापू शेठ
कशाला आलंय?
त्यांना व्यक्ती ती आवडली.
सामनेवाला रात्रीचा एवढा 12 वाजेपासून जाग म्हणजे एवढा जागत जुगत आला नसता 12, त्याला जर बाजारची आशा
मग असं मग
नाकी
राहिली असती तर.
म्हणजे 24 ला लावून टाकू. चल जाऊ
नाही नाही नाही,
24 आणि 23 करू नका.
जाऊ.
आले नाही सामनेवाले तुमच्या आशा, आपल्या आशावर आले एवढा लांबून.
शब्द दिलाय मी त्यांना, त्यांना बी
काय शब्द दिलाय
तेवढं नाही परवडत ना तेवढं.
सांगा. पावले ऐका तुम्ही, वस्तू वस्तू या,
बरं, काय शब्द दिलाय?
तुमचा शब्द ऐकू द्या ना, तुम्ही काय शब्द दिलाय?
काय एकदा स्पष्ट सांग ना, काय शब्द दिलाय तू?
वस्तू वस्तू राहते, लक्षात ठेवा फक्त.
मी काय म्हणतो
हा, असू द्या, पण एवढं नाही.
म्हणून म्हणतो तुमचं काही बोलणं व्हायला का?
2 मिनिटं 2 मिनिटं फक्त.
तू सांग ना मग, मग काय शब्द आहे सांग ना.
कुठे आहे माऊली आपले, कुठे आहे ते?
आहे ते आहे ते.
तू काय शब्द दिलाय मला सांग ना.
मग तेच सांगतो ना मी, मग कशाला बोलत बस.
दिला आहे 2 मिनिटं फक्त त्यांचं.
2 मिनिटं आहे.
अरे मी ते नाही म्हणत ते फक्त मला सांगून द्या ना, काय मला कानात सांगून दिलं, काय शब्द दिलाय मला सांगून द्या तसं.
असं. बरं,
सांगा त्यांच्या कानात.
हा, मला स्पष्ट सांगा.
इकडे नाही, त्यांच्या इकडे या तुम्ही.
तुमचा गलगुण आहे, पण मला फक्त शब्द सांगा ना, कारण की कसं आहे, माझ्या भारी वेगळे 8 किलो झाले त्याच्यात 26-27 हजारच्या बकऱ्या 3च्या 4.
मग
या मग.
या शेळ्या पाहून घ्या तुम्ही फक्त एकदा.
खोला खोला.
मायला अजून चाळीसगावमध्ये पैदा नाही झाली त्या अजून. त्या शेळ्या पाहून घ्या तुम्ही, माझ्या गोड्या त्या जागेवर अशा दिसत होत्या ना, चालता येत नव्हतं हिनला.
55,000 रुपयाला जोडा मागून राहिले ऑनलाईन.
हा हा बघा.
फक्त सामनेवाला एकच सांगितलंय, सामने येऊन घ्यायचा.
तर तिकडे अशा जा साहित्य बंडीला.
55ला मागून राहिले हा जोडा. फक्त चरल्यावर आणि मोकळ्या दिसल्यावर बकऱ्या दिसतील का? 36 गड्डा बस 9 पैसे द्या 36. हे जे फोन करता ना, 4 लिटर देते का 5 लिटर देते, या बकऱ्या देते 4-4 5-5 लिटर दूध.
हे बघा. या ना.
हा, याला म्हणते ओरिजिनल बोटात. या देत्या का रे 4-4 5-5 लिटर
हे बघा,
हे बघा आकाश दादा,
दूध.
हे शेळ्या बांधलेल्या
याला साहित्य का म्हणते आकाश दादा.
तेच काढले आपण शेवट.
तुमच्या
हा हा, आपल्या
तुमच्या या.
त्या ते कोणी धरून आणली मला माहित नाही, ते कोणी धरून आणली मला माहित नाही.
चारी त्या आपल्याच दावा इकडं.
काय बरोबर आहे.
शेळी तुम्ही बोलले मी कस काय सोडली म्हणे अजून,
हे बघा.
कमीत कमी या 4 बकऱ्या ना कमीत कमी
शेवट काढले म्हणून
ते तुम्ही विचार केला तो.
पेटी भर ऐकल्या पाहिजे.
आहे का तुमचं मन आहे का? बोलू का नको करू?
ऑनलाईनला पेटी भर ऐकल्या पाहिजे कमीत कमी.
हा म्हणताय का तुम्ही?
जरा इकडं तिकडं बोला.
मी तेच बोललो शेठला,
काय
बरोबर, 20.
फक्त हा म्हणा तुम्ही,
हो शेठ.
नाही.
हा म्हणा फक्त.
हो बच्चू भाऊ.
मी पाहिलं बच्चू भाऊ नाही, फक्त नाव तुमच्यातल्या 26,000.
वीस नाही.
अरे 1,05,000 रुपयाला देत नाही या चारी चारी.
सामनेवाला 10,000 रुपये काय बोलला सामनेवाला?
हा.
म्हणतो शब्द आहे आपला, कधी फोडल्या मग बोलायचं म्हणतं, गाडी उतरल तेव्हाच बोलाव असं.
10,000 रुपये टाका. 20,000 20,000 धरा एवढं माहिती.
नाही, 20 नाही. तुम्ही काय सांगितलं बरं?
मी 24 न सांगून
मी काय म्हणतो तुम्हाला, द्या नोट द्या धरा.
नाही उगा इतके नसते राव, काय एवढं मग कसं आहे, आम्हाला बी येऊन जाऊन
गिरीपंजा बाधिक सांगा, मी ना याच बाधिक सांगितले,
मी काय म्हणतो का, आता सोडून विषय, तुमचा काय वेळ झाला मला ते
परवडायला पाहिजे.
टोकन बाधिक नका द्या मोंडा.
सांग, मला स्पष्ट सांगून दे.
व्यवहार नाही झाला आमचा, काय व्यवहार
नाही व्यवहार नाही आमचा, फक्त
हा, मग तेच म्हणतो ना.
काही झाला नाही आमचा.
बोलणं काय झालं होतं पाहुणे जे ते सांगतो, 17 ते 22च्या रेंज मध्ये टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्याकडे अवेलेबल आहे म्हणतो असं. तुम्ही गिरीपंजा बाधिक करा, टोकन बाधिक नका करा.
वर विषय
पटलं तर घ्या तुम्ही, फक्त हा म्हणा, जास्त नाही बनवते मी तुम्हाला, फक्त व्यवहार करा.
अहो इथपर्यंत आले ना, आम्ही बी ताणणारे माणसं नाही
हा करू टोकन बाधिकच्या
अहो, तसं व्हायला लागलं आता इतक्या लांब येऊन आणि मग काय ताण लागला तुम्ही आणि काय
येते. हा, आम्ही बी ताणणारे माणसं नाही. मग
नंतर मामा.
ताण.
आपो स्पष्ट आणि स्पष्ट काही नाही.
दादा असं थोडी आम्ही एवढा लांबून आणतोय तो खराब माला लोक आता या बकऱ्या 2 तुम्हाला या येणार आहे.
ते 22 आणि 23 सगळे खोटे होते. या शेळ्या मी दिल्या फक्त नावावर आणि 21,000 फक्त हा म्हणा.
नाही नाही आहे
दर
मी काय म्हणतो
गणा
बी व्यवहार
शेठ,
नाही नाही नाही.
करतो, माल नाही पटत ये तुझं आलं असं
मी काय म्हणतो, फक्त एवढ्या वेळेस तुम्ही करून घ्या, फक्त एवढ्या वेळेस करा,
आकाश दादा, या म्हशी,
सांगतो काय आणि करतो काय आता.
एवढ्या वेळेस.
21,000 आहे, 21,000 आहे.
हा या म्हशी
हे बघा मित्रांनो, शेळ्या शेळ्या जबरदस्त माप आहे आणि घ्यायला पाहिजे, कारण की माप खरंच भुके माप आहे.
आपला
चालू गाडी उतरते, तुम्ही पाहताय,
फक्त हा म्हणा
तुम्ही आकाश दादा, तुम्ही बकरा आता अक्कल बोलून लागले ना.
आणि त्यांनी घ्यायला पाहिजे. नाही, बकऱ्या भारी आहेत.
मालिका रगल की
जे असेल ते पैसे तुमचे पैसे
द्या करा. शुभ आकडा चांगला आहे, शुभ आकडा चांगला आहे, करा करा, शुभ आकडा चांगला आहे.
नाही ना आकाश दादा तुम्ही ऐका दादा, ऐका थोडस.
मी काय म्हणतोय, शुभ आकडा चांगला आहे.
आकाश दादा तुम्ही ऐका थोडस.
द्या द्या तुम्ही द्या.
अहो माझ्याकडनं तर बोला एक शब्द.
पूर्ण सगळ्यांपेक्षा तुमच्या दावणीला बकऱ्या टॉपच्या आहेत.
अहो हाय तर टॉपच्या,
ठीक आहे, 3 दावणी, 1 2 3 दावणी.
तुमच्या ह्याच्यावर आलोय बघा आम्ही.
हो ना हो ना.
नाही दादा, नावावर आले म्हणून काय म्हणत होते?
तुम्ही तुम्हाला बकऱ्या वाईट भेटल्या का?
तुम्हाला सांगू दादा,
बकऱ्या तुम्हाला कशा भेटल्या ते सांगा, बाकी पैसा जाऊ दे तुमचा.
चांगल्या ह्याच्यामुळे
हा,
तुमच्या पोझिशनला अरे जबरदस्त क्वालिटीच्या बकऱ्या बांधल्या.
तुमचं बघूनच आलोय.
काय सांगू तुम्हाला, माझी नजर बागाडून टाकली तुम्ही.
तुमच्या दावणीला सगळ्या वरच्या बकऱ्या आहेत. या बघा,
नाही, सगळ्या बकऱ्या बांधलेले.
नाही सगळ्या भारी आहे बापरे, म्हणजे सगळ्या क्वालिटीच्या आहेत दादा.
माझ्या एक एक ठाण्या बकऱ्या कोण घेईल बा, असं आहे ना दादा.
मग मग
बरं झालं
करा शेठ 21 न करा.
कर मालिक
जाऊ दे, 23 न लावून
नाही नाही, 21 न करा शेठ.
23 आणि 22 काही नाही, फक्त आले पैसे मोजा आणि साईडला त्यांना शिरडे बांधून द्या आणि लगे इकडे टाका.
करा 21 न करा,
डाग मारून देतो ना डाग.
करा 21 न.
त्यांना लगे टाक मारून द्या साईडला.
नाही पहिले नाही पहिले पहिले चौपट करून घे.
विषय झालाय फक्त आम्हानाचा. तुम्ही
नाही ना,
जा 23 न.
पाहुणे, तुम्ही बी आम्हाला, तुम्ही बी आम्हाला, दोघं सांगा.
बरं 23 न 23 न 23 न जाऊ.
नाही नाही नाही,
हा नाही तुमची इच्छा.
तो शब्द राहिला आकाश दादा.
करा.
काऊन आहे तुमच्या ह्याच्यात?
हा दा नाही म्हणता मग आता बळजबरी थोडी करता येईल त्यांना.
राहू द्या हुशार. का होता वापस देऊ का?
नाही बाबा, बोलत नाही कसं बी
नाही, तुमचं म्हणणं आहे एवढं एवढं
नाही त्यांचं म्हणणं आहे ना, जाऊ दे. त्यांचं म्हणणं आहे तर चल जाऊ दे.
एवढं नाही, एवढं राहायला मग कसं
आता 23 कुठं 22 कुठं असं काही भलता अंतर आहे.
काय बोलणार मी तरी काय बोलणार?
ओ ओ दादा, ओ दादा, ओ भाऊ, ते
बोला ना. हो आकाश दादा बोला ना. हो नाही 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 बोला.
नाही तर मालेल ना तो.
काय दादा पटलं तर हा म्हणा, फक्त फक्त द्या.
बोला तुम्ही. कशा?
लांब झालेले
हा कशा बोला ना, बोला नाही.
20 500 ने.
अहो अरे आकाश दादा,
हा दिल्या मी 20 500 ने. अरे दिल्या मी 20 500, अरे दिल्या 20 500 ने.
अरे रिकामं काम करा ना
झालं 20 500 ने. करा बोनी, करा 20 500 द्या शेठ.
तुम्ही. ऐका ना आकाश दादा. अहो आकाश दादा ऐका तुम्ही.
ठेवला त्यांनी मान, द्या फक्त 20 500 ने.
आकाश भाऊचा मान ठेवायचा दुसरं काय.
चला बोलले आता म्हणून फक्त दुसरं काही विषय नाही, नाही तर दिले नसते.
करा बोनी.
फक्त बहुनी करायची होती आणि नावावर आले म्हणून क्वालिटी द्यायची होती तुम्हाला बस. आणि क्वालिटीचाच पैसा घेतला मी.
नाही खरंच सगळ्यांपेक्षा तुमच्याकडे बकऱ्या टॉपचे आहेत तुम्ही.
तुमचा व्हिडिओ बघून आलोय, व्हिडिओ बघून फक्त आलोय, तुमचं काय सुद्धा नाही.
हो ना हो ना, नाही बरोबर. नाही आल्यावर वापस नाही जाऊ आपण, बी होऊन जातो सौदा, काय टेन्शन नाही.
आणि आज आलो म्हणजे अजून बी आणणारच माणसं तुमचे.
बरोबर. दादा तुमचं गावाचं नाव एकदा सांगा हो, माऊली.
वडशिवणे, वडशिवणे टेंभुर्णी पसलं, टेंभुर्णी पसलं वडशिवणे.
वड कुठलं? टेंभुर्णी पास. बरं
त्यांना इथं टाका.
हा हा
नाही नाही नाही, तसं काही टेन्शन काय झालं ते पण पांढरा पांढरा
चला, किती शेळ्या काढल्या यांनी?
ते कलरचं राहतो.
11 आहे त्या.
गणेश भाऊ 11 का?
11 शेळ्या गेल्या.
11 शेळ्या.
ते पहिले शेडे बांधू दे, ते शेडे आणि ते करा.
एक काम करा, त्यांना आखरी सोडू नका.
डाग बी करून घ्या त्यांना, डाग करून घ्या तुम्ही. शीट सगळ्यांना बांधशाल, डाग बी करून घ्या.
2 मिनिटं ते फाशी लागल बकरीला.
हा आता ज्या ज्या ज्याच्या हातात जे आलं त्याच्या नशिबात जे आलं ते आलं.
आम्हाला आम्ही डावा माल घ्या लागला,
काही टेन्शन नाही, बस
हा
आम्ही माल डावा तुम्ही
होऊन जाईल. आले नावावर, नावावर आले ना होऊन जाईल व्यवहार. शब्द दिलाय तुम्हाला मी, बस फक्त व्यवस्थित मागा तुम्ही,
मी काय म्हणतो, मला काही जास्त नाही घ्यायचे, सौदा बी नाही करायचा आहे मला. फक्त असं जास्त ठेवा, या फक्त अशा घ्यायच्या आहे का व्यवहार नाही. हा, फक्त संबंधासारखं जाऊ दे, बाजार नाही.
फक्त संबंध करून घ्यायचे.
त्यांच्यापेक्षा 500 कमी.
तीनच्यापेक्षा 500 कमी
तीनच्या पेक्षा का बरं मला बी कळतं ना, दोन बकऱ्या तीनच्यात बी आणि इंच्यात बी. आता या बकऱ्या हलक्या नाही, फक्त पाणी पिऊ द्या त्यांना. काय बोलतोय मी?
काय त्याचा सड एक खाली वर येतो का तिथं घेतला ती काय
कोणती
सोडून दे.
मीच घेतले, सोडून द्या आणि दुसरी काय घ्या,
<laughs>
बरं तुम्ही बोला माऊली, चला.
दुसरी काय घ्या. बघा सड तिचा कुठं आहे ती, तरी बी मी बांधले असू द्या काय
बरं बोला माऊली, बरं बोला, चला माऊली बोला.
नाही, एवढी एवढी नाही, नरमाची चला
हलवत.
चला बोला माऊली बोला.
बोला या ते.
बोलाच नाही फक्त हा म्हणा, जाऊ दे आता.
बोला.
सोडा, फक्त माझ्यासाठी सोडा.
आम्ही आलो.
हा बस नावावर येले ना का आप्पा, बरोबर आहे का नाही?
जाऊ दे, एवढ्या लांब माणसं आले
बस हा.
द्या.
17 म्हणले की. नका कमी. काय? म्हणजे तू मी 18, तू तर एक बोल नाही तर मला तरी एक बोल.
अहो दादा, म्हणजे या माणस तुला काय रिकामं कामं काय सवय आहे का?
आम्ही फोनवर बोललो दोघ जण आम्ही काल 5 वाजता.
तसा विषय नाही आहे, सामनेवाल्याने त्याची समोर त्याच्या याच्यावर येले.
तरी बी आम्ही एक सड खालवर असलेला घेतला. मोहरी दाड्या बी शेळ्या त्या दीड दीड महिना दोन दोन महिना घेतले.
तुमचं म्हणणं आहे की त्यांनी भारी शेळ्या काढल्या, एवढंच म्हणणं आहे.
हातात न घेतले इसकटून.
बरं चला घेऊ द्या.
ते ते माणसं तसे हातातले माणसं आहेत ते.
तुम्ही काय भाव माहिल्या? त्यांनी काय 18 महिना का?
काय 17 म्हणलं होतं त्यांनी, 17च्या वर 500 केलं.
हा, ते माणसं.
तुम्ही काय सांगितलं?
मी काय बोललो, 24,000 नाही घ्या, हे भाऊ म्हणते 20,000 नाही व्यवहार करा.
काय बी सांग
बरोबर आहे ना मग आपो भारत असं नाही चालत ना.
तुम्ही बी येड्यावानी नाही सांगायचं.
पहिला माल सोडला ना.
माणसांनी बकऱ्या काढल्या ना, जसा माल तसा मोल केला.
ना. आम्ही अजून बी दोन हो का पोरग हो इथं उभा आहे, त्यानं काढल्या नाही, मिळल्याच नाही त्या.
सोनं आणि चांदीच्या भावामध्ये काही फरक आहे का नाही?
बरं मी काय म्हणतो दादा,
अजून एक आम्हाला मिळलीच नाही ती गप्प.
तुम्हाला बी 18 नाही त्यांना बी 20 नाही काही भेटणार नाही. 19,000 ने व्यवहार करा, 19,000 ने व्यवहार करा.
अहो अहो, आप्पा पहिले त्याने, अहो पहिले, अहो
एक अजिबात नाही नाही नाही.
द्या आता.
पहिले घर करू दिलं ना. अहो आकाश दादा, त्यांनी पहिले सांगून दिलं ना.
अहो 19 नाही, अहो 19 नाही व्यवहार करा बस, सोडा विषय.
अहो अहो आप्पा तुम्ही ऐका ना.
अरे सोडा, ते माणसं आहे बा इथे, रुपया कोणाला घेणार विषय नाही.
नाही नाही नाही, आम्हाला दांडू नका राव. आम्ही एक तुमच्या हिशेबानं.
तुम्हाला नाही दांडू राहिले, मला पटलं नाही.
आता ती सड खालीवर आहे तरी बी मी घेतली,
दादा ती बसामध्ये झालाय तो.
तरी बी 18.
अहो नाही,
18 दादा बोलले ना हो.
ते काय त्याच्या एका शेळीचं बोललंय, झालं घे एक शेळी 18,000 आम्ही जा.
आहेत तिची मी तर तसंच आहेत तिची मी कपडा बाहेर करा, बकऱ्या पाना कशा आहेत त्या.
असं करत नाही आम्ही.
19 नाही हो.
नाही ना,
सर आणि आम्ही बोललो दोघ जण आम्ही बोललो.
नाही नाही, बोललो होतो 17 ते 22 दरम्यान बोललोय.
हा म्हणलेला म्हणलेला असं
अरे
17 ते 22,
करू नका.
नाही ना आप्पा, कपडा कसा करावा हो, मेघ भारी काढून राहिले तुम्ही.
17 ते 22. का आता काय करायचं?
हा
18,000 नाही म्हणते ते.
हा नाही
अहो नाही हो,
हा ना इकडे हात दाव. ओ पार्टी पळू नका इकडे.
पळपळ नका करा, सकाळ सकाळ टाइम आहे
नाही नाही आप्पा तुमचं बरोबर
अरे
तुमचा.
नाही. नाही नाही, हे मला माहिती आहे तुम्ही आप्पा ऐका ना,
इकडे 18.5 नाही बकऱ्या दिले. सोडा विषय आता, सोडा
द्या
जाऊ द्या, जाऊ द्या.
आता विषय घेऊ नका.
टोका बाळू मामा नावान टोका जाऊ द्या.
बरोबर.
द्या
दे नोट, जाऊ दे, जाऊ दे, विषय सोडून द्या.
नोट काढून.
18.5 बकऱ्या दिल्या,
द्या
नाही हो, नाही
सोडा विषय.
द्या माऊली बकऱ्या.
वा
नाही नाही, अरे
ते काय माणसाची इज्जत नाही का?
इथं काही खायचंय का कोणाला?
ते काय दलाल थांबाले का इथं सगळं?
चालले आम्ही बी आता आमच्या उद्या करा.
हा
आपले आपले
बोला.
चला सोडा विषय.
द्या द्या, जाऊ दे, 18.5 ना जाऊ दे.
18 18 हा 8.
द्या.
जय बाळू मामा, घ्या जाऊ द्या.
कसं आहे? 18,300 का?
मोठं
18,300 झालं मित्रांनो, 18,300.
हा साई कलर आण आण लवकर आण चल.
तुमच्याकडे किती कॅश?
बाबा गावचं नाव सांगा.
रान मुसले, उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
रानमुसले, उत्तर सोलापूर. बरं, तुमचं नाव?
लक्ष्मण सोपान गरड.
बरं, गाडी भाडं किती किलो तुम्हाला आता?
गाडी भाडं 13,000 रुपये.
13,000. किती किलोमीटर येतं?
400.
400. ही गाडी का पिकअप आहे का?
नाही नाही, पिकअप आहे. चला कोणा कोणाचा कोणता सांगा चला.
हां, 13,000 मित्रांनो. 450, 450 आहे ना किलोमीटर?
हा
हे बघा, ही एक घेतली. परत त्यांनी अगोदर 11 घेतले सुरुवातीचा सौदा, पहिला सौदा यांनी केला. परत या अजून एक वाढवली.
अजून एक टाकली त्यांनी.
ही 19,500ला का?
हो हो, हजार
तिच्यापेक्षा 1000 कमी आहे. बरं ठीक आहे. यांच्या 12 झाला.
कमी दरात लावून देईल. दराचं असं बोलायचं नाही, कमी दरात लावून देईल.
फुल गाप नाही, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पाठा या 4-5 त्या 10 शेळ्या बांधलेल्या, पूर्ण काळ्या काळ्या शार एकदम.
आणि इकडे पण लावून दे.
अजून बकऱ्या भरपूर आहे. या सोडा
जाताना आज मग
जायचंय ना.
तुम्हाला लय लांब असेल हो, लय लांब आहे तुम्हाला ना.
तुम्ही फक्त इकडे उभा राहायचं.
आमचं करते काम त्याला जाती एक इष्टी करून.
काम नको करू रे. हा, माल नाही त्या त्या बाजारात नाही ना सडा लटका खेळा इकडून लोक. आपण तर टोली बी वाली. बाबा कुठे टोपीवाले?
हे काय हे काय तेव्हा त्यांचं झालं लक्ष्मण बावड्याला म्हटलं
नंबर सांग.
घ्या ना.
हॅलो,
कान नको, कान नको बाबा.
हा नंबर घे त्यांचा.
8657. हॅलो, 8657
हे बा तुमची एक गेली वरती. हा, दुसरी दुसरी. हे बघा, मारा तुमच्या बघा.
सोडून द्या महाराज.
31 40 63.
हे बी तुमच्या बरोबरच आहे बा अण्णा.
करोली
हे याला लेट आहे आता.
चांगला हातात
ही हत्यार नंबर 1 आहे.
दोन्ही बी
हा.
गणेश बापू बच्चे.
हे मला काय माहित नाही. आपल्याला कंड बांधल्या
हा आलं का नाव गणेश बापू बच्चे? हा, 44,500 टाकायचे.
जरा शिंगडे जरा.
हा मग कोण आडवाडी तर करत नाही.
नाही नाही,
काही टेन्शन नाही, मग काही टेन्शन नाही. आता नंबर आहे, समजा गोष्टी घ्यायच्या, इथं काही घाबरायचं नाही. फक्त 150ची एंट्री देत चालणार.
150 तुम्हाला द्यावं लागणार आहे किती तुम्ही क्लिअर आहे जर.
फक्त पासिंग पाहून तुम्हाला द्यायचे, दुसरा काही विषय नाही.
कुठं अडवते?
आणि आताच्या पोझिशनला जर तुम्ही निघलेला आता कोणी अडवणार नाही तुम्हाला डायरेक्ट.
सकाळचा टाइम आहे.
हालूच की ह्याच्या.
कुठं चाललं?
चला.
सोडा ना ना त्या दोघं.
चांगला आहे, तिकडे जाऊन बसला शिवी.
मोजल्या का बाया बकऱ्या?
झोप ना.
7 आणि 3 10.
ते कोणाचे? सीतारामचे आहे.
व्यवस्थित मोड या बाया, या व्यवस्थित मोड.
लेटच आहे पाहिजे.
8 झाल्या, 8 आणि 1 9, बाबाच्या 2 11.
बाबा तुमची बाबा एखादा
फक्त वरती बसून आज किती झाल्या?
9 झाल्या, 9 या 2 11.
11 बकऱ्या आहेत. ड्रायव्हरला एक दिली बरोबर.
तुम्हाला दिले.
त्यांच्या बी ड्रायव्हरला दिली ना.
त्यांचा ड्रायव्हर कोणता?
भेटून घ्या त्यांना, भेटून घ्या त्यांना, गळ्या भेट घेऊन घ्या.
अहो जिबू, ती चहा या ना.
ते मार जाळे.
त्या दादा पैसे देऊन दिली तुम्ही चहा.
आला इकडं आला. त्यांना त्यांच्यासाठी ठेवलं.
हा ना, या इकडे या.
पाणी मिनी प्यायचं का तुम्हाला?
<laughs>
नाही नाही, ते